mangal हा ग्रह मेष राशीचा स्वामी आहे. मंगळाप्रमाणेच या राशीच्या मुली चपळ, धाडशी आणि आक्रमक असतात. डॅशिंग आणि तेजस्वी व्यक्तिमत्वामुळे या मुली इतरांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेत असतात. इतर लोक आपल्याकडे आकर्षित होत आहेत हे ह्या मुलींना फार आवडत असतं. या राशीच्या मुलींना स्पर्धा आवडत असते, त्यामुळे आपल्या जोडीदाराशी प्रत्येक बाबतीत या मुली स्पर्धा करत असतात, परंतु यांची स्पर्धा ही निकोप असते. परिस्थितीसमोर हार मानणं आणि रडत बसणं हे या राशीच्या मुलींना जमत नाही. परिस्थितीला सामोरं जाणं आणि परिस्थितीवर मात करणं हे यांच्या रक्तामध्ये असतं. ह्या मुली रडणाऱ्या नाहीत, तर त्या लढणाऱ्या असतात. प्रेमाच्या बाबतीत या मुली अत्यंत धाडशी असतात. आपल्या प्रेमासाठी, आपल्या नवऱ्यासाठी किंवा आपल्या प्रियकरासाठी वाटेल ती गोष्ट करायला या मुली तयार असतात. आपल्या प्रेमाच्या आड येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक संकटावर या मुली मात करत असतात. सामाजिक बंधनं जुगारून प्रेम करणं हे या राशीच्या मुलींची खासियत आहे.